नमस्कार, आपणा सर्वांचे आपल्या या Subhavbhajan या चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज संस्कृत साहित्य संदर्भामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायची आहे. संस्कृत साहित्य म्हटलं की कवी गुरु कुलगुरू कालिदास आपल्याला आठवतात. एक श्लोक असा प्रसिद्ध आहे की उपमा कालिदासस्य भारवेरर्थ गौरवम दंडिनः पदलालित्यम माघे संती त्रयो गुणाः. यामध्ये आपल्याला कालिदास माहिती असतो, पण या बाकीचे जे कवी आहेत या संदर्भामध्ये या भारवी नावाचा जो कवी आहे या कवीच्या संदर्भाने त्याच्या आयुष्यामध्ये घडलेली एक दंतकथा किंवा एक त्याच्या संदर्भामध्ये सांगत असणारी गोष्ट आहे, ती गोष्ट आपल्यासमोर मांडण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. झालं असं म्हणे, हा जो भारवी कवी होता फार विद्वान, सगळ्या त्याची जे कविता होत्या त्या कविता सगळीकडे प्र-, प्रसिद्ध होत्या. दिवसभर हा फक्त कवीच कविताच करत बसायचा, एवढा त्याचा उद्योग. त्याच्या या कविता करण्यावरून त्याची बायको त्याला नेहमी ने-, नाही नाही ते बोल लावत असत. एकदा झालं असं की हा कविता लिहायला सकाळी बसला, बायकोनी त्याला कंटाळून सांगितलं की बाबा दिवसभर झाला तू कविताच लिहितोय. असे बोल ऐकले, भारवीला थोडासा राग आला. भारवी आपल्या घरातून बाहेर पडला आणि रोज लांब एका वनामध्ये गेला. तिथं वनामध्ये गेल्यानंतर त्याला तहान लागली म्हणून वनामध्ये असणाऱ्या त्या सरोवरामध्ये पाणी पिण्यासाठी म्हणून तो आतमध्ये गेला. पाणी, पाणी पित असताना समोर एक कमळ फुललेलं होतं. पाणी पिता पिता त्याला एक काव्य स्फुरलं, एक कविता, एक श्लोक स्फुरला. तो श्लोक आता कुठं लिहावा म्हणून त्यानं तो श्लोक फुलाच्या पाकळीवर लिहिला. तो श्लोक असा होता, सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमा पदाम पदम विमृत वृणुते हि विमृश्य कारिणम गुणलब्धा स्वयमेव संपदः. श्लोक असा होता की सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमा पदाम पदम, म्हणजे कोणतीही क्रिया अविचाराने करू नये. अविरा-, अविचाराने जर आपण कोणतीही क्रिया केली तर ती क्रिया अनर्थाचं मूळ ठर-, ठरते. म्हणून विचाराने काम करावं. जी व्यक्ती विचाराने काम करते स्वतः लक्ष्मी त्याला वरते, अशा अर्थाचा हा श्लोक त्याला सुचला. सहज त्याने कुठं लिहायचं म्हणून त्यानं त्या पाकळीवर तो लिहिला. पाण्याच्या बाहेर तो आला आणि त्या काठावर बसला होता विचार करत काही. तेवढ्यात त्या राज्याचा राजा तिथं आला. त्यालाही तहान लागली होती, चार पाच सेवक सोबत होते, शिकारीसाठी म्हणून कदाचित तो आला असावा. राजाही पाणी पिण्यासाठी म्हणून आत गेला. पाणी पिता पिता त्या पाकळीवर लिहिलेला श्लोक राजानं पाहिला. राजे, पूर्वीचे राजे सुद्धा संस्कृत जाणणारे होते. तो श्लोक पाहिला, वाचला, लगेचच त्याला खूप तो श्लोक आवडला. बाहेर आला आणि त्यांनी विचारलं की या पाकळीवर लिहिलेला श्लोक कोणी लिहिलाय?
भारवी समोर गेला, हात जोडले, महाराज मी लिहिलाय, मला तो श्लोक स्फुरलाय, त्याचा प्रयत्न मी केलाय. भारवीने सांगितलं की खूप भारवीला त्या राजाने सांगितलं की तुम्ही फार सुंदर काव्य करता, तुम्ही उद्या सकाळीच माझ्याकडे या, तुम्ही माझ्या राज्याचे भूषण आहात. राजा गेला. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे भारवी त्या राज्याच्या त्या राजधानीमध्ये गेला. तिथं सांगितलं की मी कविराज आहे, मला काल राजा भेटले होते ना, असं असं झालं होतं, सेवकांनी त्याचे सगळे कपडे पाहिले आणि सगळं पाहिलं, तू कसला कवी रे म्हणे, तू भिकारी आहे, जा इथून. भारवीने हात जोडले, परत गेला. काही दिवसांनंतरचा प्रसंग असा की राजाला ते काव्य, ते श्लोक फार आवडला होता आणि राजाने त्यातली जी पहिली पंक्ती आहे, सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमा पदाम पदम, ही पंक्ती त्याच्या शयनगृहामध्ये सुवर्णाक्षरात लिहिण्यासाठी, कोरण्यासाठी म्हणून सेवकांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे सेवकांनी ते कोरून सुद्धा घेतलं होतं. राजाही विसरला की हा श्लोक आपण कुठं ऐकला होता, कुठं लिहिला होता. सगळं झालं. काही दिवसानंतर एक चार पाच महिने झाले असतील, राजा शिकारीसाठी म्हणून पुन्हा बाहेर पडला. शिकार झाली, सगळं करून सेवकांच्या सोबत राजा परत आला. रात्रीचे उशीर झाला होता, रात्रीचे दिवे लागलेले होते. राजा आपल्या शयनगृहामध्ये गेला आणि त्यानं पाहिलं की आपल्या राणीसोबत कोणीतरी एक परपुरुष झोपलाय, तरुण तो आहे. राजाला थोडासा राग आला. राग आल्यानंतर राजाने राजाच्या तळपायाची आग मस्तकामध्ये केली. काहीही विचार न करता राजाने आपली तलवार उपसली आणि वर पाहिलं. वर पाहून त्याला तो मारणार, तेवढ्यात राजाने तो श्लोक वाचला, सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमा पदाम पदम. कोणतीही क्रिया अविवेकाने करू नये, विचार त्याच्या अगोदर जरूर करावा. राजा क्षणभर थांबला आणि त्या क्षणामध्ये पत्नी उठली आणि पत्नीने सांगितलं की महाराज, हा जो आहे ना माझ्या शेजारी झोपलेला, दहा वर्षापूर्वी तुम्ही आणि हा म्हणजे आपला मुलगा वनामध्ये गेला होता, वनामध्ये हा हरवला होता शिकारीच्या वेळी, तो आज परत आला, भगवंतानी आपल्या मुलाला परत दिलाय. राजाच्या डोळ्यातून अश्रू आले की जर मी हे काव्य वाचलं नसतं, ही कविता वाचली नसती तर फार मोठा अनर्थ झाला असता. तो अनर्थ या श्लोकामुळे टळला. सुभाषितांमध्ये, संस्कृत साहित्यामध्ये असणाऱ्या सुभाषितांमध्ये ही शक्ती आहे. अल्पाक्षर संदिग्धम सारवत विश्वतो मुखम असं सूत्र या शब्दाची व्याख्या केली. अल्पाक्षर, थोडं शब्द आहेत, अक्षर थोडं आहेत, पण त्याच्यामध्ये असणारा जो सार आहे ते सार फार मोठं असतं. ही संस्कृत सुभाषितांमधील आणि संस्कृत काव्यामधील विशेषता आहे. आणि अशाच प्रकारचं हे काव्य आज आपल्या समोर सादर केलं. धन्यवाद.